नारळ पाणी आणि ओलं खोबरं वापरून केलेला नाश्त्याचा पदार्थ करूयात. पण त्या 2 मिनिट मॅगीच्या जमान्यात हा झटपट पदार्थ. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज पहिल्यांदा आधी नारळ फोडायला घेतला. म्हटलं आधी नारळ फोडू आणि नारळ फोडल्यानंतर पाणी साठवूयात आणि त्यापासून मस्त असा नाश्त्याचा पदार्थ करूयात. पण झालं काय ना, ते आता लगेच बघाच. असं नाश्त्याला काहीतरी छान चमचमीत करायचं म्हणून नियोजन करायचं. कोथिंबीर चिरायची, मिरची एकत्र करायची, नारळ सोलायचा आणि तो खोवायचा. एवढी सगळी छानपैकी तयारी केली आणि हे बघा झालं, पाणी सांडलं. मग जेवढं शिल्लक राहिलं होतं ना त्यामध्येच मस्त असे हे पातळ पोहे घेतले. आता या पातळ पोहे मी एका माणसाला एक मूठ याप्रमाणे घेतलेत. एका माणसाला एक मूठ पातळ पोहे पुरेसे होतात. तर आता त्याच्यानंतर हे नारळाचं पाणी त्याच्यावरती घालून घेतलं. नंतर चिरलेला कांदा घातला, चवीनुसार मीठ घातलं, चवीनुसार साखर घालून घेतली आणि हे सगळं मिश्रण छान हलवलं. आता हे हलवत असतानाच आपल्या गरजेनुसार साखर घालून झाली ना की व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि 10 मिनटं तरी आपल्याला हे पोहे भिजवून ठेवायचे आहेत. पण त्याच्यावरती थोडंसं ताक घालून घ्यायचं. ताक जर का आंबट असेल ना तर या पोह्याची चव एकदम मस्त होते. आणि मला माहिती आहे की तुम्हाला सगळ्यांना हे दडपे पोहे खूप आवडतात. आणि हे दडपे पोहे ना, याला दडपे पोहे का म्हणतात तर हे ताक लावून, कांदा घालून, सगळं साहित्य घालून 10 मिनटासाठी दडपून ठेवायचे, पण ते भिजवायचे नसतात. आणि मग मस्त असे कोरडे पोहे म्हणजे नारळ पाणी घालूनसुद्धा, ताक घालूनसुद्धा मस्त असे होतात. तोपर्यंत इकडं मस्त फोडणी करून घेऊयात. तेल तापत ठेवलं. तापलेल्या तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग, हळद, आवडत असेल तर कढीपत्ता असं सगळं घालून घ्यायचं. छान तडका होऊन द्यायचा. आणि ही फोडणी मस्त अशी तयार झाली की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. आता याच फोडणीमध्ये कढीपत्त्याऐवजी तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता, त्याचीही चव छान येते. आणि त्यानंतर मूठभर भाजलेले शेंगदाणे घालायचे, चवीनुसार हिंग घालून घ्यायचा. आणि तुम्हाला दाखवते, बारीक केलेला गॅस आता आपण बंद करून घेणार आहोत. थोडासा मोठा करायचा आणि बंद करायचा. बंद झाला की याच कढईमध्ये ही फोडणी गार करत ठेवायची. थोडीशी कोमट झाली ना की ती आणखीन खमंग होते, मस्त असा तडका बसतो. आता ही कोमट झालेली फोडणी अशीच डायरेक्ट भिजवलेल्या पोह्यावरती आपण घालून घेऊयात. याच्यावरती कोथिंबीर घालायची, आवडत असेल तर टोमॅटो घाला, पण टोमॅटोमुळं काय होतं तर हे पोहे मऊ पडतात आणि मग त्याची चव फारशी छान म्हणजे कुरकुरीत लागत नाही. तर ताक लावल्यानंतर, नारळ पाणी घातल्यानंतर आणि साखर, मीठ, कोथिंबीर आणि ही फोडणी मस्त असे दडपे पोहे तयार होतात. मला माहिती आहे की तुम्ही हे याआधी खाल्ले असतील, पण या पद्धतीनं केलेत का ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता ही फोडणी घालून घेऊयात आणि हातानेच कालवायची बरं का, इथं चमचा वापरायचा नाही. आपण हाताची चव म्हणतो ना, मग सगळं साहित्य हातानेच कालवायचं.
आमच्याकडे ना आठवड्यातून 2 वेळा तरी मस्त असे हे दडपे पोहे होतात. आणि जर का कोणी पाहुणे येणार असतील ना तर मी हे पोहे सगळं साहित्य घालून, म्हणजे टोमॅटो सोडून सगळं साहित्य घालून लावून ठेवते, फोडणीसुद्धा करून ठेवते. आणि पाहुणे आले की गार झालेली फोडणी या पोह्यावरती घालायची आणि पटकन खायला द्यायची. म्हणजे खरं तर हे पोहे गारच चांगले लागतात, गरम व्हायचा प्रश्नच नाही. आणि मग याची चव एकदम भन्नाट लागते. पण लक्षात ठेवा, याच्यासाठी आपले कांदे पोहे चालत नाहीत, तर याच्यासाठी पातळ पोहे लागतात. पातळ पोहे पटकन भिजतात आणि अगदी चवदार होतात. एकदा नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हे महत्त्वाचं की आता हे खवलेलं खोबरं जे आहे ना ते पण भरपूर असं घालून घ्यायचं आणि नंतर प्लेटमध्ये सर्व करायला घ्यायचे. मला असं वाटतं की मॅगीच्या दुनियेमध्ये आपले हे महाराष्ट्रीयन जे झटपट पदार्थ होतात ना ते मागं नकोत पडायला, ती पण परंपरा चालू राहिली पाहिजे. म्हणजे जशी 2 मिनिटाची मॅगी ना तसे आमचे हे 4 मिनिटाचे झटपट होणारे पोहे. चला आता डिशमध्ये काढून घेऊयात. ओलं खोबरं घालूयात, वरून हवी तर आणखीन कोथिंबीर घालायची आणि बारीक शेव घालायची आणि पटकन डिश उचलायची.